प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था व CONGRESS कमिटी उरण विधानसभा मतदारसंघ यांच्या संयुक्त विद्यमानाने गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. माणसांच्या आयुष्यामध्ये कळत नकळत ज्ञान देणाऱ्या, सर्वांच्या जीवनात जन्म देणाऱ्या आईवडिलांपासून ते घडवणाऱ्या प्रत्येक गुरुवर्याला मानसन्मान मिळावा या हेतूने कामगार नेते महेंद्र शेठ घरत मित्रपरिवाराच्या वतीने गुरुपौर्णिमानिमित्त आदर, सन्मान, ऋणानुबंध अशा भावनेतून दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यावर्षी सुद्धा गुरुपौर्णिमा साजरी करताना 10वी ते 12वी उत्तीर्ण तसेच विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सिद्धिविनायक व्यंकट हॉल, शेलघर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था अध्यक्ष तथा CONGRESS जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत व जिल्हा CONGRESS पदाधिकारी व कार्यकर्ते, शेकडो गुणवंत विद्यार्थी, पालक तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार करून सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन शिवचरित्र आधारित पुस्तक व छत्री देऊन करण्यात आला. गुरुस्थानी असलेले महेंद्र शेठ घरत यांचा आलेल्या शिष्यांनी सामूहिक ओवाळणी करून, पुष्पहार घालून सन्मान सत्कार करून गुरुपौर्णिमा साजरा केला. अनेक सहकारी मित्र यांना सन्मानित करून त्यांची गरज पाहता महेंद्र शेठ घरत मित्रपरिवाराच्या वतीने विविध स्वरूपात भेटही देण्यात आल्या.
जो झाला त्यामुळे असं भारी वाटते, कारण आज गुरुपौर्णिमा पण आहे, छान वाटते.
मला 10वीमध्ये 84% भेटलेले आहे. आज आमचा हा सत्कार झाला, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. श्री घरत साहेबांचं याच्याबद्दल खूप अभिनंदन. त्यांनी आमच्यासाठी एवढे प्रयत्न केले. अशा या सत्काराने आमच्या ज्या पुढची आहेत मुलं वाटचाल, त्यांना पण शुभेच्छा भेटेल, त्यांना प्रोत्साहन भेटेल. Thank you sir.
प्रथमच महेंद्र घरत साहेबांचे पण खूप आम्ही महेंद्र घरत साहेबांचे पण आम्ही आभार मानतो आणि आम्हाला आज गुरुपौर्णिमा दिवशी त्या सत्कार केल्याबद्दल खूप भारी वाटते. धन्यवाद.
निमित्त महेंद्र कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी माझा गुणगौरव समारंभ साजरा केला, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आज गुरुपौर्णिमानिमित्त गुणवत्ता विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा झाला. तर श्री महेंद्र शेठ घरत, अध्यक्ष, यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था, रायगड जिल्हा यांच्याकडनं आमचं गुणगौरव सोहळा करण्यात आला. त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.